दिव्यांग मुला मुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा सुरू झाल्या आहेत. परभणी येथील जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग व रेणुका शिक्षण प्रसार मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग मुला मुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन टाकळी येथील कैलासवासी रामराव कानेकर निवासी मूकबधीर व अस्थिव्यंग विद्यालय येथे करण्यात आले. यामध्ये धावणे, व्हीलचेअर्स बसून गोळाफेक, लांब उडी, बास्केटबॉलमध्ये बॉल टाकणे आदी जिल्हास्तरीय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा समाज कल्याण अधिकारी गीता गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आले.
विद्यार्थ्यांच्या स्पर्धा आहेत, त्यासाठी आज जवळपास 657 विद्यार्थी आलेले आहेत. बाकीचे 240 कर्मचारी असे 897 सर्व विद्यार्थी आणि कर्मचारी आलेले आहेत. आणि आज सकाळी जो उद्घाटनाचा कार्यक्रम झाला यासाठी समाज कल्याण अधिकारी आणि डॉक्टर मनियार या दोन मान्यवरांच्या हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम समारोप झालेला आहे, उद्घाटन झालेलं आहे. आणि संध्याकाळी कलेक्टर साहेबाच्या हस्ते पूर्ण कार्यक्रमाचा समारोप होणार आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम पण कलेक्टर साहेबाच्या हस्ते होणार आहे.
जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये आज दिव्यांगाच्या कर्णबधिर प्रकारामध्ये लांब उडी, गोळाफेक, 50 मीटर धावणे, 100 मीटर धावणे, 400 मीटर धावणे अशा स्पर्धा कर्णबधिर विभागातल्या घेण्यात आलेल्या आहेत. तसेच अस्थिव्यंग प्रवर्गामध्ये अ, आ, ब आणि क असे 3 गट पडत असतात. त्या 3 गटानुसार त्यांच्या पण धावण्याच्या स्पर्धा आणि गोळाफेकच्या स्पर्धा होत आहेत. त्याचप्रमाणे मतिमंदाच्या पण थ्रोबॉल, रनिंग अशा एकूण सर्व स्पर्धा सुरळीतपणे चालू आहेत. सकाळी 10 वाजता उद्घाटन झालेलं आहे. त्या उद्घाटनाकरता समाज कल्याण अधिकारी गुट्टे मॅडम, समाज कल्याण विभागाचे वैसाखा श्री लांडे साहेब, तसेच आमच्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद कानेकर, तसेच संस्थेच्या कोषाध्यक्षा सौ मनीषा कानेकर व इतर सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी, पालक हे सर्व त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाचे उद्घाटन झाले आणि कार्यक्रमाची सुरुवात झाली. तसेच दुपारी 5 वाजता कलेक्टर साहेब यांच्या हस्ते क्रीडा स्पर्धेचं जे स्पर्धा ज्या झाल्या त्यांचं बक्षीस वितरण 5 वाजता त्यांच्या हस्ते होईल. नंतर 6 वाजता क्रीडा सांस्कृतिक स्पर्धेसाठी कार्यक्रम चालू होईल. त्याच्यामध्ये मग डान्स झाल्यानंतर ते कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्यांचं बक्षीस वितरण हा रात्रीच्या 3:45 हस्ते असं होऊन जाईल. असं व्यवस्थित.
व्हीलचेअरवर बसून सॉफ्टबॉल थ्रो.
तसेच अस्थिव्यंग प्रवर्गामधील विद्यार्थ्यांसाठी सॉफ्टबॉल थ्रो आणि व्हीलचेअर स्पर्धा ह्या पण घेण्यात येत आहेत.
आणि या ठिकाणी सर्व शिक्षक.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये हर्षोल्लासात कार्यक्रम व्यवस्थित सुरळीत पार पडत आहे.